Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Valsang police Thane तपास पथकाची कारवाई. वळसंग पोलीस ठाणे गुर नंबर सोळा दोन हजार वीस भादवीस कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे ब्याण्णव, चारशे अकरा प्रमाणे दिनांक सतरा एक दोन हजार वीस रोजी दाखल होता. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी आदित्य माणिक गायकवाड, वय चोवीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर चार, सोलापूर यास तब्बल दोन वर्ष चार महिन्यानंतर अटक केली. वळसंग पोलीस ठाणेकडील गुन्हे प्र प्रकटीकरण पथकाने पाहिजे फरारी आरोपीचा शोध घेत असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वळसंग पोलीस ठाणे गुर नंबर सोळा दोन हजार वीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे ब्याण्णव, चारशे अकरा या गुन्ह्यातील फरारी आरोपी नामे आदित्य माणिक गायकवाड, वय चोवीस, राहणार सेंट सेटलमेंट फ्री कॉलनी, सोलापूर हा सोलापूर शहर हद्दीत आला असल्याची गोपनीय बातमी मिळताच दोन वर्ष पाच महिने फरार असलेल्या आरोपीस डी बी पथकाने सापळा रचून अटक केली आहे व सदर आरोपीस माहू कोर्टाने चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक माननीय तेजस्वी सातपुते मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री हिम्मत जाधव हिम्मत जाधव सो अभा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेंद्रसिंह गौर सौ याचे मार्गदर्शनाखाली सपोनी भोसले सो प्रभारी अधिकारी वळसंग पोलीस ठाणे याचे यांच्या सूचनेप्रमाणे डी बी पथकाचे इन्चार्ज सपोको सपोको श्रीनिवास प्रकाश स दासरी, पोकॉ सहाशे चौसष्ट गणेश जगन्नाथ पाटील, चापोकॉ पाचशे अठ्ठ्याहत्तर सत्यवान आनंदा बनकर यांनी केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.